हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत झटपट अशी टिफिनसाठी पटकन होणारी टोमॅटो आणि बटाट्याची भाजी. तर करायला अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी 4 मीडियम आकाराचे बटाटे घेतले होते. उकडून असे त्याचे साल काढून बारीक असे कट करून घेतलेले आहेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे अशा फोडी करू शकता. त्यासाठी इथं मी 2 मीडियम आकाराचे बारीक असे कांदे कट करून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत कट करून, लसूण घेतलेला आहे टेचून. तर बघू शकता अशा प्रकारे लसूण टेचूनच घ्यायचा आहे. इथं कढीपत्ता घेतलेला आहे मी एक पान. आता सगळ्यात पहिले आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी आता 2 पळी एवढं तेल घालणार आहे. तर कधी पण लक्षात ठेवायचं, सुकी भाजी करताना तेलाचा वापर जास्त करायचा नाही, नाहीतर काय होतं नंतर भाजी झाली की साईडला तेल सुटतं, तर त्याच्यामुळे जास्त तेल वापरू नका. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू पण शकता. इथं मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. तर फोडणी म्हटलं तर सगळ्यात पहिले जिरी मोहरी आलीच, त्याच्यामुळे जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. जिरी मोहरी छान तडतडली की आपल्या ह्याच्यातच जो आपण लसूण घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं लसूणची अशी पेस्ट बनवून घालू शकता, पण इथं मी फक्त लसूणच घातलेला आहे, कारण इथं मी सुकी भाजी बनवत आहे त्याच्यामुळे फक्त लसणाचा वापर केलेला आहे. आता हे छान आपल्याला 2 मिनिटांसाठी लसूण आहे तर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे. आता ह्याच्यातच मी जो कांदा घेतलेला होता तो घालणार आहे. तर आपल्याला कांदा आता छान असा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरच कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजलेला आहे तर छान असा त्याचा कलर बदललेला आहे. आता ह्याच्यातच आपण जो टोमॅटो घेतलेला होता तो घालायचा आहे. आवडत असेल तर तुम्ही अजून जास्त टोमॅटो तर घालू शकता. इथं मी 2 टोमॅटो घेतले होते. आता टोमॅटो पण आपल्याला छान हे कांद्यासोबत असं परतून घ्यायचं आहे. पटकन परतण्यासाठी इथं मी मिठाचा वापर केलेला आहे. तर मी पहिलं पण तुम्हाला सांगितलं होतं की मीठ वापरायचं जेणेकरून छान असं भाजलं जातं. कांदा आणि टोमॅटो छान असा भाजून झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा मॅश झालेला आहे टोमॅटो होता तो. आता ह्याच्यात आपण सुके मसाले घालणार आहे. अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे, 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर घालायची आहे. इथं मी 2 चमचे एवढं काळं तिखट असतं घरचं ते घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तिखटाचे प्रमाण ठेवू शकता. आता हे जे मसाले आहेत छान असे मिक्स करायचे आहेत. इथं मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आवडत असेल तर किचन किंग मसालासुद्धा घालू शकता. आता मसाले आपल्याला छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर वाटत असेल थोडंसं कोरडं आहे तर इथं पाणी घालून घेऊ शकता. मला थोडंसं इथं कोरडं वाटत आहे म्हणून मी इथं थोडंसं पाणी घालत आहे, जेणेकरून मसाले आहेत ते आपले खाली लागणार नाहीत आणि छान असा कांदा टोमॅटो पण मस्त असं शिजेल. त्याच्यामुळे पाणी आवश्यक घाला, जास्त नाही घालायचं आपल्याला, अर्धा ग्लास घातला तरी चालेल, कारण छान असे मसाले पण त्याच्यामध्ये भाजून निघतील. आता इथं मी 2-3 मिनटासाठी असे असे मसाले आहेत छान असे ह्याच्यामध्ये शिजवून घेते.
हिंग कोळी.
आता ह्याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे छान असा त्याचा स्वाद आहे तो छान असा मसाल्यामध्ये उतरतो, त्याच्यामुळे आवश्यक अशी कोथिंबीर घाला. आता छान असे मसाले परतून झाल्यावर आपल्याला जो बटाटा घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कच्चा बटाटा वापरला तरी चालेल, पण शिजवलेला बटाटा वापरल्यामुळे काय होतं, आपली भाजी आहे ती झटपट अशी तयार होते. आता इथं जे बटाटा आहे तो छान असा ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता खूप छान असा त्याचा कलर आलेला आहे आणि दिसायला पण अप्रतिम ही भाजी आहे ती दिसत आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला गडबड असेल तेव्हा तुम्ही असे रात्रीचीच बटाटे उकडून ठेवले तर सकाळी तुम्ही झटपट अशी भाजी आहे ती बनवून ठेवू शकता. तर इथं बघू शकता आता मी जे बटाटे आहेत ते जरा थोडेसे अशा फोडे मोठे आहेत, त्यामुळे थोडंसं कट करून छान असं त्याच्यामध्ये मॅश करून घेते. आता ह्याच्यातच चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर छान असे मीठ पण आहे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस आपल्याला कमी गॅसवरच करायची आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ते खाली लागणार नाहीत. आता ही जी भाजी आहे आपल्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवून छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर चला आता मी ही झाकून ठेवते आणि मस्त अशी शिजवून घेते. 5 मिनिटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता आता भाजी कशी दिसत आहे, मस्त अशी शिजलेली आहे. जरी का बटाटा शिजलेला असला तरी आपल्याला इथं ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट येते आणि जो मसाल्यांचा रस आहे तो एकदम बटाट्यांच्या फोडीमध्ये उतरतो. झटपट अशी इथं आपली बटाटा आणि टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. आवडत असेल तर तुम्ही मटारसुद्धा घालू शकता. आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.